कमजोर शरीरासोबत माणूस जगू शकतो, पण कमजोर मनासोबत कधीच नाही. शरीर थकू शकतं, पण मन हरलं तर आयुष्यच थांबतं. जगातली सर्वात श्रीमंत व्यक्ती तीच जी आपल्या एका हास्याने इतरांची मनं जिंकते. श्रेष्ठ व्यक्ती तीच असते जी विनम्र असते. पद मोठं असलं तरी विनय नसेल तर श्रेष्ठत्वही नाही. मोठेपणा पदामुळे नाही, तर वर्तनाने येतो. आणि खरा मोठेपणा खुर्चीत नसतो, तो वागण्यात दिसतो. झाड कितीही उंच असलं तरी त्याला फुलं तेव्हाच येतात जेव्हा त्याची मुळे मातीशी घट्ट जोडलेली असतात. आणि म्हणूनच जमिनीशी जोडलेला माणूसच आकाशाला स्पर्श करू शकतो. सत्य बोलणाऱ्या माणसाला काहीच लक्षात ठेवावं लागत नाही, कारण सत्याचं ओझं नसतं, ते मुक्त करतं. नशीब आपण सोबत घेऊन येतो, पण कर्म आपण सोबत घेऊन जातो. हेच जीवनाचं खरं सत्य आहे. म्हणूनच आज कसं जगतो यावरच आपला उद्या ठरत असतो. हरल्यानंतरही तुमच्यात काहीतरी करून दाखवण्याची हिंमत असेल तर समजा तुम्ही हरलेलेच नाही. कारण खरा पराभव पडण्यात नाही, उभं राहणं सोडण्यात असतो. सगळेच तुमच्यासोबत चालणार नाही, पण तुमचा मार्ग योग्य असेल तर चालणं थांबवू नका. जग बदलायचं असेल तर सुरुवात स्वतःपासूनच करावी लागते. कठीण काळ माणूस तोडत नाही, तो त्याला घडवतो. म्हणूनच हार मानू नका, स्वतःची सदैव सोबत करा. ऐकत रहा मनस्पर्श, जिथे प्रत्येक शब्द प्रेरणा बनतो.